नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्याच आवडत्या Marathwada Kitchen या युट्यूब चॅनलमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. एखादी भाजी जर आपल्याला बनवायची असेल तर आपण काय म्हणतो, हॉटेल स्टाईल न बनवू किंवा मग ढाबा स्टाईल न बनवू. चला आज कुठलीही स्टाईल न वापरता आपल्या मराठवाडा किचनच्या पद्धतीने बनवूया. आता ही पद्धत तुम्हाला कशी योग्य वाटते किंवा तुमची सुद्धा भाजी बनवल्यानंतर परफेक्ट झालेली आहे का ते पाहण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुमच्यापर्यंत आपल्या मराठवाडा किचनमध्ये ज्या रोज नवनवीन भन्नाट आणि मस्त अशा चवीच्या भाज्या बनतायत किंवा वेगळे वेगळे पदार्थ बनतायत ते तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि घरी बसून याचा आस्वाद तुम्ही सुद्धा घेऊ शकताय. चला मग आता वेळ न घालवता लगेच आपण कोणता पदार्थ बनवणार आहोत तो पाहूया.
आज आपण मराठवाडा किचनमध्ये बनवत आहोत काजूची भाजी, अर्थातच kaju masala. खूप सरळ साध्या सोप्या पद्धतीने कमी साहित्यात कमी वेळात बनणारी ही भाजी आहे. तुम्ही जर एकदा मराठवाडा किचनच्या पद्धतीने जर बनवली तर नेहमी हीच पद्धत वापराल, एवढी अप्रतिम अशी चवीची टेस्टी ही kaju masala बनतो. तर kaju masala बनवण्यासाठी सुरुवातीला इथं तुम्हाला काजू घ्यायचे आहेत, कारण आपण अगोदर काजूचा म्हणजे मसाला बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथं गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. आवश्यकतेनुसार त्यामध्ये पाणी टाकून एक वाटी इथं मी काजू टाकलेले आहेत. तुम्ही जर एक वाटी काजू टाकले तर त्यासाठी एक वाटी कांदा टाका. आता किती क्वांटिटीमध्ये तुम्ही बनवत आहात त्यानुसार काजू घ्या आणि त्याबरोबरच म्हणजे कांदासुद्धा वापरा. याला आता हाय फ्लेमवरती एक पाच मिनिट व्यवस्थित असं आपल्याला मौसूद होईपर्यंत हे मिश्रण वाफलून घ्यायचं आहे, कारण तुम्ही जितकं व्यवस्थित याला वाफलून घ्याल तितकी याची ग्रेव्ही बारीक दाटसर छान अशी टेस्ट निर्माण होते आणि कांद्यातला सुद्धा कच्चेपणा निघून जातो. अर्धी वाटी इथं जाडसर असे खोबऱ्याचे काप वापरलेले आहेत. हे सुद्धा आता आपल्याला व्यवस्थित असे काजू आणि म्हणजे कांद्यासोबत वाफलून घ्यायचे आहेत. यामध्येच एक वाटी इथं आपण टोमॅटोचे काप टाकलेले आहेत. टोमॅटोचे काप यामध्ये टाकत असताना काय करायचं, त्यामधल्या जो बिया असतात त्या काढून घ्यायच्या, त्यामुळे भाजीला अजिबात आंबटपणा निर्माण होत नाही. किंवा मग तुम्ही फोडणी टाकत असताना याची प्युरी बनवून घेऊन या भाजीमध्ये टाकली तरी चालेल. आता हलकीशी याला एक झाकणी ठेवून व्यवस्थित अशी वाफ घ्यायची आहे. व्यवस्थित अशी वाफ घेतल्यानंतर त्यावरची झाकणी काढून यामधलं सगळं आपल्याला पाणी यामध्येच आटून घ्यायचं आहे आणि जे शिल्लक काही राहिलेलं थोडंसं असेल तर ते तुम्ही एखाद्या चाळणीमध्ये व्यवस्थित असं गाळून घ्या. त्यामुळे तुमची ग्रेव्हीसुद्धा बारीक करताना व्यवस्थित बारीक करता येईल. तर इथे मी एक चाळणी घेतलेली आहे आणि थोडंसं काही जे शिल्लक पाणी होतं ते पूर्ण साईडला काढून घेतलेलं आहे. सगळं व्यवस्थित आपल्याला या पद्धतीनं थंड करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकताय अतिशय मौसूद असं हे सगळं मिश्रण वाफलून घेतलेलं आहे.
आता इथे मी छोटा एक मिक्सरचा जार घेतलेला आहे आणि सगळं साहित्य टाकल्यानंतर त्यामध्ये दहा बारा लसणाच्या पाकळ्या, भरपूर अशी कोथिंबीर आणि थोडंसं अद्रक टाकलं. या पद्धतीने आता ग्रेव्ही बनवून घेतलेली आहे. यामध्ये पाणीसुद्धा टाकण्याची ग्रेव्ही बनवत असताना अजिबात आवश्यकता नाही, कारण हे सगळं साहित्य आपण वाफलून घेतलेलं असतं, त्यामुळे त्यामध्ये ओलसरपणा निर्माण होऊन मस्त अशी याची बारीकसर अशी ग्रेव्ही बनते. ही ग्रेव्ही बनवत असताना जर थोडीशी जाडसर राहिली तर एखादी चाळणी घेऊन व्यवस्थित असं त्यांना गाळून घ्यायचं, त्यामुळे भाजीला सुद्धा दाटसरपणा छान येतो. तर इथं फोडणीसाठी एक पॅन घेतलेला आहे. आवश्यकतेनुसार त्यामध्ये तेल टाकून जे आपण हे वाटण बनवून घेतलं होतं ते आता आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता हे वाटण बनवण्यासाठी जे मी साहित्य घेतलेलं होतं ते जर तुम्हाला वाफलून घ्यायचं नसेल तर तुम्ही अगदी मंद आचेवर अगोदर परतून घ्या, मग त्याचं वाटण बनवा आणि नंतर फोडणी द्या, कारण कांदा आणि टोमॅटोचा जो कच्चेपणा असतो तो पूर्ण जातो. आणि जर कांदा आपण तसाच कच्चा परतता किंवा मग न वाफलता जर टाकला तर कांद्याचा एक वेगळाच वास म्हणजे भाजीला लागतो. त्यामुळे तुम्ही कोणतीही ग्रेव्ही बनवत असताना कांदा त्यामध्ये वाफलून तरी टाकावा किंवा मग भाजून तरी टाकावा. या पद्धतीनं अगदी मंद आचेवर तेल सुटेपर्यंत म्हणजे ही ग्रेव्ही आपल्याला परतून घ्यायची आहे. कोणत्याही भाजीची म्हणजे वाटणं परतून घेत असताना अगदी मंद आचेवर परतून घ्यायची. आता यामध्ये बेसिकच आपले रोजचे मसाले आपल्याला टाकायचे आहे, जास्तीचे काही नाही. एक चमचा धना पावडर, पाव चमचा हळद आणि एक चमचा kaju masala टाकलेला आहे आणि थोडंसं आपण लाल मिरची पावडर यामध्ये टाकलेली आहे. आपल्या Marathwada Kitchenमधल्या रेसिपी ही साध्या सोप्या सिंपल कमी साहित्यात कमी मसाले वापरलेले असतात, त्यामुळे खाण्यासाठी अतिशय टेस्टी असते असतात. चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे आणि इथं मी अर्धी वाटी वाफरलेले यामध्ये काजू म्हणजे दोन म्हणजे याचे काप बनवून घेतलेले आहेत आणि ते यामध्ये टाकलेले आहेत. काजू यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. आता काजू तुम्ही इथं फ्राय करून सुद्धा यामध्ये टाकून घेऊ शकता किंवा मग वाफलून घेऊन सुद्धा यामध्ये टाकू शकता. आवश्यकतेनुसार यामध्ये आता आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. या भाज्या थोड्याशा दाटसरच असतात, म्हणजे आपण रेग्युलरच्या भाज्या ज्या बनवतो त्या पद्धतीनं जास्त याला रस्सा न करता थोडीशी ग्रेव्ही बनवूनच या भाज्या बनवल्या जातात, कारण त्या खाण्यासाठी सुद्धा छान लागतात. तर या पद्धतीनं नक्की तुम्ही kaju masala बनवा, अतिशय सोपी पद्धत आहे. ही जर पद्धत वापरली तर नेहमी तुम्ही ज्यावेळेस कधी kaju masala बनवाल त्यावेळेस हीच पद्धत तुम्हाला सोपी वाटेल. आता आपण गॅस बंद केलेला आहे आणि कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. परत एकदा याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. कोणत्याही भाजीमध्ये कोथिंबीर जर तुम्ही वरून टाकली तर लगेच गॅस बंद करून घ्यायचा, कारण कोथिंबीरीचा जो फ्लेवर असतो तो मस्त त्या भाजीला बसतो आणि भाजीची चव आणखीन वाढते. तयार झालेला kaju masala इथं मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकताय कलर अतिशय छान आलेला आहे. याला आपण जास्तीचे काही मसाले सुद्धा वापरलेले नाहीत.
तर कसा वाटला तुम्हाला हा kaju masala Marathwada किचनमधला ते मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही बनवल्यानंतर तुमचासुद्धा kaju masala Marathwada किचनच्या पद्धतीने टेस्टी कमी साहित्यात कमी वेळात बनलेला आहे का ते मात्र आपण कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही जर आणखीन चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. म्हणजे काय होईल, मराठवाडा किचनमध्ये ज्या रोज नवनवीन मस्त अशा कमी साहित्यात कमी वेळात हटके पद्धतीच्या नवनवीन रेसिपीज बनतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि घरी बसून या रेसिपीचा रेसिपी बनवून तुम्ही आस्वाद घेऊ शकताय. चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण पुढील अशीच काहीतरी नवीन आणि हटके रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.